सर्वांना जय शिवराय. मोदी या नावाने ओळखले जाणारे आमचे मित्र माऊली शेळके यांनी आपल्या गावामध्ये कार्तिक अॅकवा प्लांट प्रथमच सुरू केलेला आहे. त्यांचे कार्तिक ॲक्वामध्ये अशी त्यांनी जे 1000ची बुकिंग करील त्यांच्यासाठी हे तंबू जार आजच्या दिवसासाठी ऑफर आहे, हे फ्री ठेवलेला आहे. आणि त्यांनी त्यांच्या पंचिंग मशीनला अशी सुविधा केलेली आहे की आपण पाच या पंचिंग मशीनमध्ये दाखवू शकतो, तुम्हाला दाखवतो. त्यांनी अशी सुविधा केलेली आहे की 5 रुपयाचा कॉईन टाकल्याच्या नंतर आपल्याला थंड फिल्टर 5 लिटर पाणी मिळेल व 10 रुपयाचा कॉईन टाकल्याच्या नंतरही 10 लिटर पाणी भेटत. आणि आणखी एक ऑप्शन असे ठेवलेले आहे की आपण फोनपे सुद्धा करू शकता. फोनपेहून बी आपण पाणी घेऊ शकता आणि जार पंचिंग ही करू शकता. त्यांच्या आज शुभारंभ दिवशी त्यांना Gramin Marathi चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी आजची बुकिंग करून घ्यावी आणि ह्या ऑफरचा लाभ घ्यावा ही विनंती. जय शिवराय. ज्यांनी घेतलेला आहे त्यांनी रक्कम 12 महिन्याची दिल्याच्या नंतरही त्यांना एक जार फ्री देण्यात आले देणार आहेत आणि 1000 रुपयाचं बॅलन्स करून एक कार्ड ज्यांनी बुकिंग करीन त्यांच्यासाठी ही एक जार फ्रीमध्ये ठेवलेला आहे आजच्या बुकिंगच्या दिवशी. मी करत आहे, तुम्हीही करा ही विनंती. आज जारच्या शुभारंभाच्या दिवशी प्रथम बुकिंग करते आप्पा संतोष आबा येवले, रवींद्र भैया सोळंके, योगेश दाजी चव्हाण व मी, आम्ही सर्वांनी बुकिंग केलेले आहे व ऑफरचा लाभ घेतलेला आहे. जय शिवराय.